माझं नाव गोकुळ प्रमिला मधुकर देशमुख. मी अहमदनगर जिल्ह्यातील, म्हणजे आपल्या जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील, पाथर्डीपासून 15 किलोमीटर असणारं कोरडगाव, अतिशय छोटंसं खेडंसं गाव, तिथला मी रहिवासी आहे. 10वीपर्यंतचं माझं शिक्षण गावामध्ये झालेलं आहे. 11वी 12वी the new arts college आपलं अहमदनगरचं, तिथं केलं. Engineering MIT college of engineering, Kothrud, Pune, तिथनं केलं आणि नंतर मग स्पर्धा परीक्षेकडे 2019पासून वळलो. तर नुकताच झालेल्या PSI 2021चा आता आठवड्यापूर्वी रिझल्ट लागला आहे. तिथं माझं PSI म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. तर प्रवास सांगायचा म्हटलं तर मला अगोदर आपले मित्र परिवार जे होते त्यांचं मार्गदर्शन लाभलं होतं की अभ्यास कसा करायचा, काय करायचा. कोणती गोष्ट तुक्क्याने होत नाही. आले तुम्ही इथं बसले, क्लास केला, पास झाले असं होत नाही. सरांचं तर मार्गदर्शन आहेच तुम्हाला. तत्पूर्वी सगळं सांगण्या अगोदर सरांचं मी धन्यवाद देतो <laughs> की सरांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर तुमचा धन्यवाद. सर पण फार फेमस आहेत, त्याबद्दल काही डाऊटच नाही. <laughs> प्रवास सांगायचं म्हटलं तर PSI झालो मी, पण अचानक असं काय घडलं नाही की लगेच झालो आणि हे झालंय. तर माझे 2-3 मित्र आधी झाले होते, अधिकारी झाले होते, त्यांचं मार्गदर्शन घेतलं, स्टडी प्लॅनने गेलो प्रॉपर आणि मग झालोय. 2019पासून, 2018पासून मी, 2018पासून मी MPSCची तयारी करत होतो. MPSCच्या मेन्स दिल्या कंटिन्यू. मी कंबाईनच्या आतापर्यंत मी कंटिन्यू मेन्स देतोय. म्हणजे प्री दरवेळेस पास होतो. 4 टप्पे असतात ना PS होण्यासाठी, 4 टप्पे असतात, पूर्व, मुख्य, ग्राउंड आणि नंतर इंटरव्ह्यू राहतो. प्रत्येक टप्प्यात पार करत आपल्याला पुढे जावं लागतंय. आता स्पर्धा नावच काय, स्पर्धा परीक्षा. म्हणजे स्पर्धा किती, तुम्हाला याचा एक अंदाज सांगतो, मग तुम्हाला अंदाज येईल की स्पर्धा कुठच्या लेवलची आणि आपल्याला किती तयारीनिशी गेलं पाहिजे. तर मित्रांनो, 2021चा मी पास झालोय. त्याच्या पूर्व परीक्षेला 4 लाख फॉर्म आली होती. किती? 4 लाख. आणि जागा घ्यायच्या होत्या 375. तर 4 लाख फॉर्मपैकी पूर्व परीक्षा झाल्यानंतर मुख्य परीक्षेला फक्त 6,000 विद्यार्थी बसले. त्या 6,000 विद्यार्थ्यात मी होतो. 6,000 विद्यार्थी बसल्यानंतर मुख्यला त्यानंतर ग्राउंडला 1,600 जणांना कॉल आला, म्हणजे ग्राउंड देण्यासाठी 16 जणांना, त्यामध्ये माझा नंबर होता. नंतर ते क्वालिफाय झालेली मुलं फक्त 606 जण होते ग्राउंड झाल्यानंतर क्रायटेरियामध्ये बसणारे. त्यामध्ये इंटरव्ह्यूचा कॉल मला आला आणि नंतर सिलेक्ट झालेल्या मुलामध्ये माझा नंबर बसला आणि त्याची रँक माझी 150च्या आसपास आहे. म्हणजे आपण जर कॉम्पिटिशनचा विचार केला तर साधारणतः 1200 ते 1300 मुलामागं एक जण सिलेक्ट होतो आणि त्यात माझा नंबर लागलाय. याबद्दल मी नाही का माझ्या आईवडिलांचे खरंच आभारी आहे, कारण त्यांच्या त्यागामुळं मी उभा आहे.
आणि मित्रपरिवार, नातेवाईक आणि सरांसारखे असणारे आमचे मार्गदर्शक वगैरे, ह्या सर्वांचं मला मार्गदर्शन लाभलं म्हणून मी इथे उभा आहे. अभ्यास करताना तुम्ही अलीकडे बसले क्लासला, अभ्यास केला असं होत नाही. प्रॉपर एखादा जर वर्षभरात जर पास झाला तर तो तुक्क्याने पास होत असतो. म्हणजे कधी तर नशिबात साथ असते किंवा गायडन्स तसा असतो, त्यामुळे तो पास होत असतो. पण तसं होत नाही मित्रांनो, एक स्टेप बाय स्टेप आपल्याला त्या पद्धतीने जावं लागतं आणि त्या पद्धतीने आपण पास होतो. अभ्यासाच्या जर पाहिलं तर तशा सहा स्टेप आहेत. त्या पद्धतीने जर आपण गेलो त्या डायरेक्शनने तरच आपला कुठंतरी रिझल्ट येतो, नाहीतर आपला कुठंतरी तुक्का लागतो आणि आपण पास होतो. आता कधी कधी आपण विचारतो, एखादा पास झाला तर सर तुम्ही मार्गदर्शन करा, त्याला सांगता येत नाही. तो म्हणतो मी अभ्यास केला आणि पास झालो, पण कसा केला सांगता येत नाही. आता मित्रांनो, त्याच्यात एक सहा स्टेप आहेत, मी तुम्हाला सांगतो, ज्याला समजतील त्याला ठीक आहे, नाहीतर यूट्यूबवर आपण सरांसोबत एक <laughs> व्हिडिओ टाकूच, काही विषय नाही. <clears throat> तर पहिल्यांदा आपण ज्याची तयारी करतो त्याचा अभ्यासक्रम पाठ पाहिजे. अभ्यासक्रम म्हणजे कोणता सब्जेक्ट आहे, किती मार्काला आहे, टॉपिक कोणते कोणते आहेत हे आपल्याला पाहिजे पाहिजे आणि तो परिपूर्ण पाठच पाहिजे, तोंडपाठ पाहिजे की याच्यामध्ये एवढे टॉपिक आहेत, टॉपिक आपल्या पाठ पाहिजेत की निदान आपल्याला जर समजा क्वेश्चन चुकला तर कोणत्या टॉपिकवरचा चुकतोय हे पहिल्यांदा कळलं पाहिजे. त्यासाठी आपला अभ्यासक्रम परिपूर्ण पाठच पाहिजे. मग त्यानंतर आपल्याला एकदा क्वेश्चन चुकला तर तो कोणत्या टॉपिक मधला आहे आणि किती नंबरचा आहे हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता सरांचं मी पुस्तक पाहिलं, एकदम परिपूर्ण पुस्तक त्यांनी बनवलेलं आहे तुमच्यासाठी. खरंच ते खूपच म्हणजे तुम्हाला मार्गदर्शकच म्हणावं लागेल, कारण की एवढं छान पुस्तक त्यांनी बनवलंय. मस्त सर. <clears throat> आता पहिली गोष्ट, अभ्यासक्रम सगळ्यांचा पाठ पाहिजे. दुसरी गोष्ट, बुक लिस्ट. सगळ्यात महत्त्वाचं आहे की बुक लिस्ट. या एक्झाममध्ये एक सब्जेक्ट आणि एक पुस्तक हे फायनल पाहिजे. आता तुम्ही मराठीचं करताय आणि तुम्ही क्लासला आलेत म्हणजे 100% तुम्ही सरावर परिपूर्ण 100% विश्वास ठेवून तुम्ही आलेत, बरोबर? इकडेच आवाज आलाय, तिकडे येत नाही. 100% सरांवर विश्वास ठेवून तुम्ही इकडे आलेत ना, त्यामुळं मराठीचं तुम्ही इथून पुढं फक्त एकच पुस्तक करायचं, ते म्हणजे सरांचं पुस्तक. दुसरा कोणत्याही पुस्तकाला हात लावायचा नाही. पास होणार सांगन हे पुस्तक वाच, ते वाच. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, आता एक तुम्हाला त्याच्या मागचं लॉजिक सांगतो की काय असते गोष्ट. माणसाची मेमरी एकदा दोनदा वाचल्यानंतर लक्षात राहत नाही, त्याला मल्टिपल एका वेळेस रिव्हिजन केल्यानंतर पिक्चोरियल मेमरी म्हणतो, म्हणजे जास्त जास्त रिव्हिजन केली तर व्हिज्युअलाइज व्हायला लागतं आणि पेज सहित आपल्या संपूर्ण गोष्टी आठवायला लागतात. त्यामुळे एकच पुस्तक हे जास्तीत जास्त वेळेस रिव्हिजन करायचं. आता हे पुस्तक मराठीचं घेता तुम्ही, याचीच तुम्ही एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा अशी रिव्हिजन करत राहायचं. पुस्तक चेंज करायचं नाही. एकदा आता फायनल केलं पुस्तक तर ते चेंज करायचं नाही. व्हॅल्यू ॲडिशनसाठी तुम्ही एक्स्ट्रा पुस्तक घेऊ शकतात, पण बेस्ट पुस्तक तुमचं आता तुम्ही या क्लासला आल्यामुळे तुमचं हेच फायनल पुस्तक आहे, हे मनाशी खूणगाठ बांधा तुम्ही. गणितासाठी एक, बुद्धिमत्तेसाठी एक आणि जीएससाठी एक, एक एक पुस्तकच फायनल करायचे, व्हॅल्यू ॲडिशनसाठी दुसरं. आता झालं दुसरं पुस्तक फायनल झालं. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट PYQ म्हणजे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर. आपल्यासाठी सगळ्यात क्वेश्चन कोणता फॉर्म होणार आहे, कसा फॉर्म होणार आहे, हे जर आपल्याला जर माहिती पाहिजे असेल तर मागच्या वर्षी जे 2023ला झालेले जेवढे क्वेश्चन पेपर, 85 क्वेश्चन पेपर आहेत त्याचे, ते तुमचे दररोज पाहण्यात आले पाहिजे. तो पॅटर्न तुमच्या लक्षात पाहिजे की क्वेश्चन कोणत्या पद्धतीने विचारतात, कशा पद्धतीने विचारतात. आता मराठीत जर घेतलं तर कोणत्या कोणत्या टॉपिकवर कसे कसे क्वेश्चन आले, ते भविष्यात कसे येऊ शकतात, याचा अनालिसिस पाहिजे. हे आता आपल्याला कधी कळणार आहे की आपण मागचे 85 क्वेश्चन पेपर बाय हार्ट केले, व्यवस्थित अनालिसिस केले. अनालिसिस करताना पण ते टॉपिक वाईज कोणते कोणते क्वेश्चन आले हे पण आपल्या लक्षात पाहिजे. असं सगळ्या पद्धतीने आपल्याला जायचंय. म्हणजे कोणत्या तीन गोष्टी कोणत्या सांगितल्या तुम्हाला मी आतापर्यंत? अभ्यासक्रम, दुसरं बुक लिस्ट, एक सब्जेक्ट एक बुक. पुढे उद्या जर आलो मी म्हणलं सर माझं मराठीचं हे पुस्तक आहे, तुम्ही घ्यायचं नाही. तुमचं सरांवर तुम्ही आता इथं क्लासला आलेत, सरांचं पुस्तक तुमचं फायनल राहणार, याच्यामध्ये कोणतंही चेंज होणार नाही. नाही, कारण की सरांची शिकवण्याची पद्धत आणि पुस्तकातली पद्धत दोन्ही एकच आहे. इथून पुढे तुम्ही व्हॅल्यू ॲडिशनसाठी म्हणजे एक्स्ट्रा माहितीसाठी तुम्ही एखादं पुस्तक रेफर करू शकता, त्यात ते 4-5 पॉईंट तुम्ही नोट्समध्ये घालू शकतात, PYQ analysis करून घालू शकतात, पण चेंज करायचं नाही. तिसरी गोष्ट कोणती? PYQ. ह्या PYQ म्हणजे मागचे झालेले 85 क्वेश्चन पेपर तुमच्या बाय हार्ट पाहिजे. कसं कसं क्वेश्चन फॉर्मॅट काय काय विचारला हे तुमच्या व्यवस्थित लक्षात पाहिजे. भविष्यात क्वेश्चन कसा येऊ शकतो हे तुम्हाला कळायला पाहिजे. आता हे झालं. नंतर चौथी गोष्ट क्वेश्चन पेपर सोडवणे. आता एक तर चौथ्यामध्ये जातं PYQ analysis, म्हणजे अनालिसिस करायला आपल्याला कळलं पाहिजे की क्वेश्चन पाहता पाहता आता क्वेश्चन कशा पद्धतीने फॉर्म होणार आहे, कशा पद्धतीने विचारतो, हा टॉपिक झालाय या टॉपिकवर विचारतात. आता सर्वनाम जर टॉपिक असेल, आता आमचं मेन्सला पण मराठी 50 मार्काला असतं, त्यामुळे काही विषय नाही, मला सगळं माझे सगळं नॉलेज आहे. मग सर्वनाम जर टॉपिक घेतला तर कोणत्या कोणत्या प्रकारावर काय काय क्वेश्चन विचारला, भविष्यात काय येऊ शकतो, आतापर्यंत काय विचारलं, याचं पण अनालिसिस पाहिजे. गणिताचं पण तसंच पाहिजे, कुठं कुठं ट्रिक लावता येईल, कुठं काय करता येईल, बुद्धिमत्तेला पण पाहिजे, कोणत्या कोणत्या मेथडने जाता येईल. आता गणितात जर घेतलं तर 4-5 मेथडनी एक प्रॉब्लेम असतो, तो वेगवेगळ्या मेथडनी सोडवता येतो तुम्हाला. आता पण आपल्या सगळ्यात जवळची मेथड कोणती, पेपरला टाइम मॅनेजमेंट म्हणजे वाचवण्यासाठी कोणती कोणती मेथड वापरू शकतो, हे तुमचं अभ्यास आधीच झाला पाहिजे. पेपरला तुम्ही फक्त जाऊन ते एक तासामध्ये फक्त तुम्ही शांतपणे बसायचं, प्रश्न दिसला का उत्तर, प्रश्न दिसला का उत्तर, प्रश्न दिसला का उत्तर, विचार न करता. म्हणजे विचार न करता म्हणजे काय, एवढं तुमचं रिव्हिजन झाली पाहिजे की प्रश्न वाचला की डायरेक्ट तुमचं उत्तर लगेच टिक झालं पाहिजे. असं होतं ना भरपूर वेळेस की रिव्हिजन जास्त झालं की प्रश्न वाचला की आपल्याला लगेच कळतं याचं उत्तर हेच आहे. आपण चार ऑप्शनवर नजर पण जात नाही आपली, डायरेक्ट उत्तरावर नजर जाते कारण हेच उत्तर आहे. तर एवढा अभ्यास पाहिजे. म्हणजे आता गेले 3-4 महिन्यामध्ये, आता 3-4 महिन्यामध्ये तुम्ही असा अभ्यास करायचा की फक्त पेपर असेल, ग्राउंड झाल्यानंतर फक्त पेपर असेल, तुम्ही फक्त जाऊन बसले पाहिजे, रिझल्ट तुमचा आला पाहिजे, अशा पद्धतीने. आता शेवटची गोष्ट पेपर सॉल्विंग आणि टाइम मॅनेजमेंट. तर सुरुवातीला पेपर सोडवताना सगळे PY झालेले क्वेश्चन पेपर सोडवा. त्यामध्ये पेपर सोडवण्याची एक मेथड असते मित्रांनो, जसं अभ्यास करण्याची एक मेथड असते की तशी पेपर सोडवण्याची एक मेथड असते, त्या मेथडनीच पेपर सोडवला पाहिजे. <clears throat> कुठं कुठं शॉर्ट ट्रिक लावायच्या, कुठं इलिमिनेशन वापरायची, कुठं कुठं ऑप्शन कट करायचे, कधी कधी ऑप्शन जायचं, कधी कधी थेरीने जायचं, कोणत्या मेथडचा प्रॉब्लेम कशा सोडवायचा, हे तुम्ही आता इथं बसल्या बसल्या तुम्ही आता नाही ठरवणार. आता तुम्हाला अशी प्रॅक्टिस करावं लागेल की पेपरला गेलं, प्रॉब्लेम आला की तुम्हाला कळलं पाहिजे की हा प्रॉब्लेम या मेथडने असा असा सोडवायचा आहे. असं करून तुम्हाला शेवटी हे करायचंय. आता स्टेप्स लक्षात आल्या तुमच्या. आता टाइम जरा टाइमचं बंधन आहे त्यामुळे एवढं सांगतो.
त्यामुळे सगळेजण ह्या वर्षी पास होतील अशी माझी अपेक्षा आहे. माझ्यासोबत सगळे येतील वर्दीमध्ये, अशी तुम्हाला हे करतोय. आणि मित्रांनो, माझा एक <clears throat> मी गेल्या वर्षभरापासून मी स्वतः गणित आणि बुद्धिमत्तेचं मार्गदर्शन करतो. यूट्यूबवर आपले गोकुळ देशमुख गणितम, गणितम हा संस्कृत शब्द आहे, त्या पद्धतीने मी एक चॅनल तयार केलं होतं. त्याचा भरपूर प्रतिसाद भेटला. ट्रिक्स वगैरे मी तिथं सांगितलेल्या आहेत. यूट्यूबवर आपले गायडन्सवाले व्हिडिओ गणितासाठी फक्त स्पेशल ते व्हिडिओज अवेलेबल आहेत, तुम्ही ते पाहू पण शकतात.